प्री डायबिटिक, डायबिटीज जस्ट सुरू झालेले लोक आणि अनेक वर्ष डायबिटीस असणारे आणि त्याच्यासोबत जगणारे लोक, या सगळ्यांसाठी कॉमन लागू पडणाऱ्या काही टिप्स आम्हाला तुमच्याकडून हव्यात.
याच्यामध्ये मी पहिलं हेच सांगेन की तुमच्या शरीराची हालचाल वाढवा, कारण दोन्ही घटकांमध्ये जर बघितलं तर शरीराची हालचाल कमी झाल्यामुळे, व्यायामाचा अभाव असल्यामुळे ती लक्षणं उत्पन्न होतात. दुसरीकडे आपण काय खातोय याचा विचार करा आणि किती प्रमाणात खातोय याचाही विचार करा.
हम्म, हम्म,
जर प्रमाणशीर आणि जर काही हेल्दी फूड तुम्ही खाण्याची सवय ठेवली तर डेफिनेटली शुगर सारख्या गोष्टी वाढणार नाहीत शरीरामध्ये, कारण कुठेतरी रक्तातली साखर ही पचनसंस्थेतल्या बदलांशी निगडीत आहे. त्यामुळे पचनसंस्थेला बिघडवणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आहार, विहार आणि निद्रा यांचा विचार तुम्ही खूप करणं गरजेचं आहे. निद्रा मी याच्यावर नक्कीच जोर देईन, कारण आजकालच्या पिढीला कामामुळे झोपेला वेळ कमी मिळतोय आणि त्याचाही परिणाम त्यांच्या पूर्ण पचन संस्थेवर होतोय. स्ट्रेस लेवल त्यांच्या शरीरातील बिघाडांना वाढत आहेत.
हम्म,
त्यामुळे स्ट्रेस मॅनेजमेंट करा, थोडंसं मेडिटेशन, योगासनाचा तुम्ही वापर करा आणि निश्चितच फक्त साखर या दृष्टिकोनातून तुम्ही मधुमेहाकडे बघू नका. मधुमेह हा त्याच्या पलीकडे आहे. शरीरातील त्रिदोष, तुमच्या पचन संस्थेतले बदल, तुमच्या शरीरात साचलेले दोष आणि स्रोतसांचा झालेला अवरोध आणि ओजक्षय या चार पाच गोष्टी ज्या आयुर्वेदाने नमूद केलेल्या आहेत त्यांच्याकडे तुम्ही डोळसपणे बघा. त्याच्या अनुषंगाने जर काही वैद्यांच्या सल्ल्याने जर काही आयुर्वेदिक औषधं घेता आली तर डेफिनेटली त्याने तुम्ही निरोगी आयुष्य जगू शकाल, उत्साही आणि आनंदी आयुष्य जगू शकाल.
हम्म, हम्म.